महाराष्ट्रातील 12 गडकिल्ल्यांची युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांमध्ये नोंद झाल्याचा आनंद पनवेलमध्ये उत्साहात साजरा करण्यात आला. भारतीय जनता पार्टी आणि प्रीतम म्हात्रे यांच्या JM Mhatre charitable संस्थेच्या माध्यमातून हा उत्सव आयोजित करण्यात आला होता. या गडकिल्ल्यांच्या जागतिक मान्यतेने महाराष्ट्राच्या ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वैभवाला आंतरराष्ट्रीय स्तरावर मान मिळाला असून पर्यटनालाही चालना मिळेल, अशी अपेक्षा प्रीतम म्हात्रे यांनी व्यक्त केली आहे.
म्हणजे आता महाराष्ट्राचं आणि रायगडचं महत्व हे जगाच्या नकाशावर गेलेलं आहे, ऑलरेडी पहिले गेलंय, परंतु आता याची दखल प्रत्यक्ष घेतली जाणार आहे, हे देखील आपल्याला याच्यावरनं समजतंय. मी नक्कीच सांगेन की जो आनंद आज शिवप्रेमी आणि सगळेच भारतीय आज सगळीकडे करतायत, त्याचाच एक भाग आम्ही पनवेलमध्ये आज आनंदोत्सव आणि विजयोत्सव साजरा करतोय. कारण भारतीय जनता पार्टी आणि JM Mhatre charitable संस्थेच्या मार्फत हे आम्ही जरी कार्यक्रम करत असलो तरी हा समस्त शिवप्रेमी आणि शिवभक्तांचा हा विजय आहे, असं मला म्हणावं लागेल. आणि इथून पुढे हे 12 गडकिल्ले आपल्याला ज्या पद्धतीनं इतिहासकालीन माहिती आपल्याला मिळायची ती फक्त महाराष्ट्र आणि भारतामध्ये, आता ही जगभरामध्ये माहिती स्पष्टपणाने आणि एकदम क्लिअर माहिती ही जाणार आहे. आणि हे गडकिल्ले आता जे 12 आहेत, इथे आजूबाजूला जी गावं आहेत यांचा देखील विकास व्हायला आता कोणी थांबू शकत नाही. आणि याला निधी, जागतिक पातळीवरचा निधी हा आता आपल्या 12 गडकिल्ल्यांना मिळणार आहे. केंद्र शासन, राज्य शासन तर करतंय, परंतु हे सगळे आता जागतिक पातळीवर हे संवर्धन कसं करायचं हे नक्कीच इथून पुढे आपल्याला माहिती पडेल असं मला सांगावंसं वाटतं. आणि मी तुम्हाला एकच सांगेन की ज्या पद्धतीनं आता आपले भारतवासीय किंवा भारत आपले शिवप्रेमी इथे गडकिल्ल्यांवर जात होते, आता जागतिक पातळीवर विदेशी पर्यटक देखील या 12 गडकिल्ल्यांवर येऊन आपली माहिती आणि हे सगळं पर्यटन स्थळाची किंमत किंवा इतिहासाची माहिती ही जागेवर मिळणार आहे. तर पुन्हा एकदा मी मनापासून सर्वांचंच अभिनंदन करतो आणि आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब, आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब या सगळ्यांचंच मनापासून कौतुक करतो की आपण हे जे काम चालवलेलं आहे या कामाचीच ही पावती, पोचपावती आहे असं म्हणावं लागेल. पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून कौतुक.
तर या नोंदणीमुळे शिवकालीन स्थापत्य, युद्धतंत्र आणि राज्यकारभाराचा अभ्यास वाढेल. तसेच स्थानिक जनतेमध्ये सांस्कृतिक वारशाविषयी अभिमान आणि जागरूकता निर्माण होईल. व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, Panvel.